बारामती तालुक्यामध्ये हृदयाला पिळवून टाकणारा प्रसंग. अरे, रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशी हे आचार्य कुटुंब, दोन लहान लहान मुली आणि तो बाप गाडीवरती बसून निघाले. डंपरनं महाराज ह्या तिघांना सुद्धा गाडीवरून उडवलं, गाडी खाली चिरडून टाकलं. बापाचं महाराज पूर्ण धडाखालचं शरीर सगळं, पायाखालचा भाग, छातीखालचा भाग सगळा त्याच्या अंगावरून चाक गेलं. जर बघायला गेलं ना तर अंगावरून चाक गेलं, बापाच्या खालील शरीराचा सगळा चुरडा झाला. तरी सुद्धा महाराज त्या दोन लेकी बाजूला उडून पडलेल्या मुलींना देखील गंभीर जखम झाली. आणि बापाला वाटत होतं माझ्या अंगावरून जरी चाक गेलं ना तरी महाराज तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बाप मोठमोठ्यानं ओरडत होता की माझ्या लेकींना कुणीतरी वाचवा, माझ्या लेकींना कुणीतरी वाचवा. त्या दिवशी 3 पिढ्यांचा नाश झाला आणि इकडं आपला मुलगा मरण पावलाय ही बातमी ऐकून घरी असणाऱ्या बापानं सुद्धा प्राण सोडला. हे असतात महाराज बापाचं प्रेम, बापाची माया. आचार्य फॅमिली बारामतीमध्ये तुकोबारायांची पालखी होती. पालखीमध्ये नाचतायत, गातायत, भगवंताचं दर्शन घेतायत. पालखीमध्ये सगळेजण आनंदित आहेत, चेहऱ्यावरती त्यांच्या आनंद आहे. पण कधी आचार्य परिवाराचा आनंद दुःखात बदलला हे सुद्धा कळलं नाही.